जय महाराष्ट्र मित्रांनो. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून SIP कशी करायची हे शिकणार आहे. तर त्या अगोदर आपण SIPमध्ये आपला पैसा कंपाऊंड कसं होतो, ग्रो कसं होतो हे एकदा जाणून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला गुगलवरती जायचं आहे आणि सर्च करायचं आहे SIP calculator search करायचं आहे आणि जी स्टार्टिंग एक नंबरची जी लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर असा इंटरफेस ओपन होईल. तर मित्रांनो, आपण मंथली इन्व्हेस्टमेंट धरूया 2000 रुपये आणि एक्सपेक्टेड रिटर्न धरूया व पर इयर 20%. इथे 20% टाकूया आणि टाईम पिरियड पकडूया 20 वर्षासाठी. तर मित्रांनो, आपण बघू शकता SIPची पॉवर काय आहे. तर आपली टोटल इन्व्हेस्टमेंट अमाऊंट होती आहे 4,80,000 आणि रिटर्न मिळतं आपल्याला 58,42,959 आणि टोटल व्हॅल्यू होती आहे 63,22,959. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता SIPची काय पॉवर आहे. तर मित्रांनो, आपण सुरू करूया SIP चालू कशी करायची. तर त्याआधी आपल्याला एक डीमॅट अकाउंट असणं गरजेचं आहे. Angel one demat account open करायचं आहे. इथे पासवर्ड टाकायचा. तर मित्रांनो, एंजल वन डीमॅट अकाउंट हे ओपन झालं आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण म्युच्युअल फंडवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला ज्या फंडमध्ये आपले पैसे इन्व्हेस्ट करायचे आहे तो फंड निवडायचा आहे. आपण 100 रुपये इन्व्हेस्ट करून बघूया आणि ते एक फंड निवडायचा आहे. तर आपण HDFC small cap fund choose करूया. तर मित्रांनो, असा इंटरफेस ओपन होईल. तर आपण यामध्ये 100 रुपये इन्व्हेस्ट करून बघूया. इथे अमाऊंट टाकायची आहे आणि पे नावर क्लिक करायचं आहे. वेबसाईट लोड घेईल आणि इथे आपल्याला फोनपेद्वारे पेमेंट करायचं आहे. मित्रांनो, पेमेंट झालेलं आहे.
हे बघा, order place successful, your portfolio will be update 9 जानेवारी 2024. मित्रांनो, आपल्याला हा पोर्टफोलिओ अपडेट होण्यासाठी 3 ते 4 दिवस लागतात आणि त्यानंतर आपली SIP चालू होते. आणि आपली जी मंथली अमाऊंट आहे ही 1 मार्च म्हणजे 2024 आपली दर 1 तारखेला अमाऊंट आपल्या अकाउंटमधून कट होत जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.